अमरावती महानगरपालिका क्षेत्रात शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण अभियान जोमात सुरू. अमरावती व बडनेरा महानगरपालिका क्षेत्रात शाळाबाह्य, अनियमित व स्थलांतरित मुलांचे सर्वेक्षण 5 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 या काळात करण्यात येत आहे. शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणाचा शुभारंभ आज 5 जुलै 2024 रोजी मोठ्या जोमाने करण्यात आला. अमरावती मनपा शिक्षण विभागाने माननीय आयुक्त श्री सचिन कलंत्रे, मनपा उपायुक्त श्री नरेंद्र वानखेडे, सिस्टीम मॅनेजर अमित डोंगरे तसेच मनपा शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 5 जुलै 2024ला राजकमल चौक स्थित नेहरू मैदान येथे सर्वेक्षणाचा शुभारंभ केला. या प्रसंगी नेहरू मैदानातील पारधी समाज बांधवांचे सर्वेक्षण करण्यात आले. येथील लोकांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक श्री सचिन कलंत्रे यांना शिक्षणाविषयी आपल्या पाल्यांच्या समस्या सांगितल्या. या प्रसंगी या विद्यार्थ्यांचे शिक्षण योग्य प्रकारे होण्यासाठी या विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करण्याचे निर्देश मनपा आयुक्तांनी दिले. अशाच प्रकारचे सर्वेक्षण अमरावती व बडनेरा मनपा क्षेत्रात दिनांक 5 जुलै ते 20 जुलै 2024 या कालावधीत शिक्षण विभाग अमरावतीची टीम तसेच सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांचे शिक्षक करणार आहेत. हे सर्वेक्षण वीटभट्टी परिसर, छत्री तलाव परिसर, नवसारी धरमकाटा परिसर, गांधी आश्रम, रेल्वे स्टेशन, विविध बांधकामे, सार्वजनिक ठिकाणी, बाजारपेठा, बस स्टेशन आदी ठिकाणी करण्यात येईल. मनपा क्षेत्रात एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. याप्रसंगी अमरावती मनपा उपायुक्त श्री नरेंद्र वानखडे, सिस्टीम मॅनेजर श्री अमित डोंगरे, समग्र शिक्षेचे कार्यक्रम अधिकारी पंकज सपकाळ, शाळा निरीक्षक ज्योती बनसोड, संध्या वासनिक, क्रीडा निरीक्षक प्रवीण ठाकरे, शाळाबाह्य सर्वेक्षण समन्वयक सुषमा दुधे, धीरज सावरकर, योगेश राणे, संजय बेलसरे, निजामुद्दीन काझी, शुभांगी सुने, दीपाली थोरात तसेच सर्व विशेष शिक्षक, केंद्र समन्वयक व केंद्रातील मुख्याध्यापक यावेळी उपस्थित होते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.